अकोल्यातील जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीत पुन्हा एकदा रक्तरंजित घटना घडली आहे. सोनटक्के प्लॉट परिसरात पाण्याच्या वादातून तिघांनी धारदार शस्त्राने एका कुटुंबातील दोघांवर प्राणघातक हल्ला केला आहे. आरोपी फरार असून पोलीस तपास सुरू आहे. अकोला शहरातील जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीतील पुन्हा एकदा थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. सोनटक्के प्लॉट येथे मंगळवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास पाण्याच्या किरकोळ कारणावरून घडलेला वाद प्राणघातक हल्ल्यात परिवर्तित झाला. युनुस खान, खैराती खान आणि त्यांचा मुलगा मोहसिन खान हे घराबाहेर बसलेले असताना एका दुचाकीस्वार त्यांच्या शेजारून गेला आणि पाणी उडाले. त्यावरून वाद झाला आणि क्षणातच दुचाकीवरील तिघांनी धारदार शस्त्रांनी दोघांवर प्राणघातक हल्ला केला. हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. स्थानिक नागरिकांनी जखमी युनुस खान आणि मोहसिन खान यांना तात्काळ अकोला सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले असून दोघांवर उपचार सुरू आहेत. त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्याची प्रतीक्षा आहे. घटनेची माहिती मिळताच जुने शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी गस्त वाढवली आहे. या घटनेमुळे संवेदनशील समजल्या जाणाऱ्या सोनटक्के प्लॉट परिसरात तणाव निर्माण झाला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे पथक कार्यरत आहे. स्थानिक नागरिकांनी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.
हो गया. सामाजिक कार्यकर्ता अकोला शहर प्रभाग नंबर 17 के अंदर ये अन्नू भाई कुर्सी लगा के उनके घर के सामने बैठे थे. बैठने के बाद में ये ट्रिपल सीट गाड़ी लेके आए, इन्होंने छींटे उड़ाए तो इन्होंने बोले कि भाई छींटे उड़ गए, अकबर आराम से गाड़ी चलाते, गाड़ी पलटा के यार इन्होंने एकदम पहले बल्ले से मारे, बाद में उसके बाद में कत्ते मारना चालू कर दिए पैरों के ऊपर. बरसात का टाइम था, वहाँ कोई खड़ा हुआ नहीं था, वहाँ कैमरे लगे हुए हैं, सीसीटीवी फुटेज लगे हुए हैं. और इनकी एक दिन की घटना नहीं है, इनकी घटना ये हर 8 दिन में घटना करते हैं, हर 15 दिन में 2-4 घटना करते हैं, घर छोड़ के भाग जाते. प्रशासन इनके तरफ ध्यान नहीं दे रहा.
वो गाड़ी लेके जा रहा था, वो चक्की के कन्ने खड़े थे, उनने छींटे उड़ाया तो बोले भांजे, बोले छींटे उड़ाया जरा देखते से, बोले भांजा किसको बोल रहा बोले, और गाड़ी में से कत्ता निकाला, उनको मारना चालू करा उसने. और वो 3 जने थे, एक शाहिद पोट्टा था और एक वो शाहरुख और आसिफ था. और क्या बोलते भाई तीनों ने मार के उनको भागे. और वो 6-6 महीने मारते हैं, भागते गायब हो जाते हो. 6-6 महीने मार के हर किसी को मार रहे वो. ऐसे भी बहुत से जनों को सोंडा के प्लाट में उन्होंने 2-3 जनों को मारे और भाग जाते वो.